हाय सगळ्यांना. तर बघा आज मुलं पण गेले लवकर आणि आज मी घेतलं होतं पॅरेंट्सचं. बघा इथं असं बनवलं होतं मी काल आणि पॅरेंट्स घेतलं होतं, पूर्ण फॅमिली घेतली होती बघा. आणि तुम्हाला मी दाखवते मुलांना कसं बनवलं होतं म्हणून. तो व्हिडिओ मी घेतला आहे आणि दाखवते तुम्हाला कसं बनवलं ते. दादा दादी आंटी मम्मी पप्पा असं बनवलं होतं बघा मुलांना. आणि त्याच्यानंतर मग वन टूज घेतले बघा. नंतर मुलं गेले सगळे. आता वाजले साडेबारा वाजले बघा. आणि पाऊस येत होता थोडं थोडं, तसं बंद झाला. व्हॅन पण आली मुलांना घ्यायला. तर दाखवते मी तुम्हाला नक्कीच बघा. बघा सगळे मुलं खाली आणले होते बघा ज्युनियर के जी क्लासमध्ये, नर्सरी प्ले ग्रुप आणि सिनियर के जी बघा सगळे मुलं आणले होते आणि एकत्र घेतलं होतं आम्ही. हे सगळी माहिती वगैरे दिली आणि बघा मुलं तर गेली सगळी. आणि बाहेर तो कोण इथे आहे घसरगुंडी आणि इथं देवघर आहे बघा. आणि डेकेरला खूप खेळणे आहेत बरं का. इथं जे मुलगा रडल ना त्याच्यासाठी ठेवले बघा ते खेळायसाठी. छोटे जर मुलं आले रडले ना तर तिथं ठेवले ते त्याच्यासाठी खेळायसाठी. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ आवडला का नाही म्हणून. तर सगळ्यांना बाय बाय.